श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण मुलांच्या आवडीचा तुपातला असा केक बनवूयात. त्यासाठी आपण ओव्हन गरम करायला ठेवूयात. कन्व्हेक्शनवर 10 मिनिटासाठी सेट करून ठेवूयात 180 डिग्रीवरती. आता ओव्हन चालू केला आहे आपण. आता इकडं आपण ते केक बनवायची तयारी करूयात. त्यासाठी आपण एक वाटी साखर घ्यायची. वाटीचं प्रमाण दिले ते सोपं पडतंय आपल्याला. एक वाटी साखर घेतली की पाऊण वाटी तूप घ्यायचं, तूप जास्त घ्यायचं नाही. आणि साखर आणि तूप मिक्स करून घ्यायचं, एकसारखं हलवून मिक्स करून घ्यायचं, विरघळले नाही तरी चालेल. त्यामध्ये आपण मिल्क पावडर ॲड केली. मिक्स करून घेऊयात मिल्क पावडर. आता त्याच वाटीच्या प्रमाणावर 2 वाट्या मैदा आपण मिक्स करून घ्यायचा. मैदा तुपाला आणि साखरेला एकसारखा लागला की त्यामध्ये आता आपण दूध घालायचे. दूध आपल्याला लागेल असं घालायचं, एकदम ओतायचं नाही आहे दूध. जितक्या प्रमाणात लागते तेवढ्याच प्रमाणात ओतायचे. आणि पीठ एकसारखं हलवत राहायचं. जेवढं तुम्ही जास्त हलवताल तेवढा केक आपला स्पॉन्जी बनतो. बघा पीठ किती छान दिसते. साखर विरघळली नाही तरी चालते. केक बनताना आपली साखर विरघळते, त्यामध्ये कंटिन्यू फेटत राहायचं. बघा आता एकसारखं पीठ खाली पडते चमच्यातून. आता त्यामध्ये आपण 1.5 चमचा बेकिंग पावडर टाकूयात. आणि 1.5 चमचा बेकिंग सोडा ते टाकायचं. आणि थोडंसं इसेन्स, जे आपल्या आवडीचं आहे ते इसेन्स टाकले तरी चालते. मी आता चॉकलेट फ्लेवरचं टाकलेलं आहे. बघा किती छान पीठ तयार झाले. आता ज्या भांड्यात केक करायचा आहे त्या भांड्याला आता आपण तूप लावून घ्यायचं. तूप सगळीकडं पसरवून घ्यायचं.
तूप जास्त प्रमाणात लावायचं नाही आहे, एकसारखं सगळीकडे लागलं गेलं पाहिजे तूप. आता आपल्या भांड्याला तूप लावून झाले. आता आपण पीठ घालूया त्यात. पीठ जास्त घालायचं नाही, भांड्याच्या वरती येऊ द्यायचं नाही, केक जास्त फुगतो आपला. यामध्ये आपण टुटी फ्रुटीसुद्धा घालू शकतो, काजू बदाम घालू शकतो आपल्या आवडीनुसार. आता आपण ओव्हनला ठेवूयात ते. ओव्हन मायक्रोवेव्हवर करायचा आणि 10 मिनिटासाठी सेट करायचा. बघा 10 मिनिटानंतर आपला केक असा दिसतोय. बघा किती छान फुगलाय केक, मस्त असा स्पॉन्जी झालाय. आता आपण चेक करूयात तो. बघा सुरीला चिटकला नाही. आता आपण साईडचं चिटकलेलं काढून घेऊयात. आता ताटात काढताना त्यावरती डिश पालती घालायची आणि भांडं उलटं करायचं, त्याच्यावर थोडं मारायचं. बघा आपला केक किती छान निघालाय. अशा प्रकारे आपला केक तयार आहे. Thank you.